नाशिक नाशिक पोलीस आयुक्तांनी जखमी झालेल्या पोलिसांची नाशिक सिव्हिल हॉस्पिटल येथे केली चौकशी. Bureau report, Nashik Tez.
आता जवळ जाईल साहेबांजवळ.
सर अ, सर आपले पोलीस दलातील काही पोलीस कर्मचारी, अधिकारी जखमी झाले आहेत रात्रीच्या घटनेमध्ये, त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. आपण सध्या परिस्थितीचा आढावा घेतला, नेमकं काय डॉक्टरांकडून सल्ला देण्यात आला आहे?
नाशिक शहरामध्ये काल रात्री हिंसक जमाव पांगवताना नाशिक शहर पोलीस दलाच्या अधिकारी व अंमलदारांनी अतिशय स्विफ्ट आणि अतिशय स्ट्रॉंग ॲक्शन घेतली. त्यामुळे अर्ध्या तासाच्या आतच सर्व परिस्थिती नियंत्रणात आली आणि आज आपण बघतायत की शहर सुरळीतपणे चालू आहे. त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. त्यातले काही अधिकारी व अंमलदार हे यांना दगडं लागली, ते इंज्युअर्ड झाले, त्यांना सिव्हिल हॉस्पिटलला आपण ॲडमिट केलेलं आहे. त्यांना आपण आता बघितलेलं आहे, सगळ्यांची प्रकृती चांगली आहे आणि ते रिकवर होत आहेत. Thank you.
sir, एकूण किती जण जखमी झाले आहेत? काय?
एकूण एकवीस अधिकारी व अंमलदार जखमी झालेले आहेत आणि त्यातले काही सिव्हिल हॉस्पिटल नाशिक शहर या ठिकाणी ॲडमिट आहेत.
सर, नेमकं अशी काय परिस्थिती त्या ठिकाणी उद्भवली होती की सौम्य बळाचा वापर करावा लागला?
जाणं.
हिंदी.